पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटींना पोलिसांनी रोखलं. Vijay Auti हे अजित पवारांच्या भेटीला आल्याची माहिती आहे. शिर्डीत अधिवेशन स्थळाच्या गेटवर औटींना रोखण्यात आलं. प्रवेशाचं पास नसल्यामुळे त्यांना रोखल्याची माहिती आहे. Vijay Auti हे एका तासापासून कार्यकर्त्यांचं गेटवरच थांबल्याची माहिती आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचं 2 दिवसाचं शिबिर सुरू आहे. मात्र या ठिकाणी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटींना पोलिसांनी रोखलंय. Vijay Auti अजित पवारांच्या भेटीसाठी आल्याची माहिती आहे. शिर्डीमध्ये अधिवेशन स्थळाच्या गेटवर त्यांना रोखण्यात आलंय. प्रवेशाचं पास नसल्यामुळे पोलिसांनी रोखल्याची माहिती आहे. Vijay Auti हे गेल्या एका तासापासून कार्यकर्त्यांसोबत गेटवर थांबल्याची माहिती आहे. शिर्डीमध्ये सध्या राष्ट्रवादीचं 2 दिवसीय अधिवेशन सुरू आहे. राज्यभरातले पदाधिकारी, नेते या अधिवेशनासाठी दाखल झालेत. मात्र या ठिकाणी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटींना मात्र रोखण्यात आले. प्रवेशाचं पास नसल्यामुळे त्यांना पोलिसांनी रोखल्याची माहिती आहे.